घरातील वास्तुदोष आणि उपाय. 1. घराच्या मुख्य दरवाजाचा करकर असा आवाज येत असेल तर हे वास्तुदोषाचे मुख्य कारण बनू शकते. जेव्हा तुम्ही दरवाजा बंद करतात किंवा उघडतात अशा वेळेस दरवाजातून कर्कश आवाज येत असेल तर तो आवाज नकारात्मक ऊर्जेला जन्म देतो. तसेच या माध्यमाने दारिद्र्यता घरात प्रवेश करते. म्हणून दरवाजातून असा करकर आवाज आल्यास त्यात थोडेसे तेल सोडावे, म्हणजे दरवाजातून असा नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करणारा ध्वनी निघणार नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. 2. घरात तुटलेला किंवा खराब झालेला झाडू ठेवणे. जर तुमच्या घरात खराब तुटलेला झाडू असेल तर तुमच्या घरात दारिद्र्यता प्रवेश करू शकते. असे नाही की झाडू तुटला असेल किंवा छोटा झाला असेल तर घरात दारिद्र्यता येते, पण झाडूतील काही काड्या बाहेर निघत असतील किंवा झाडूचा काही भाग झाडताना तुटून पडत असेल तर घरात दारिद्र्यता येऊ शकते. कारण झाडूत लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच झाडूचा काही भाग तुटणे किंवा झाडू विस्कळीत होणे हे अशुभ मानले जाते. म्हणून अशा वेळेस झाडूला नीट बांधून घ्यावे किंवा बदलून घ्यावे, म्हणजे लक्ष्मीचा अपमान होणार नाही आणि घरात सदैव लक्ष्मीचा वास राहील. 3. गणपतीचा फोटो किंवा मूर्ती चुकीच्या दिशेने लावल्याने घरात दारिद्र्यता येऊन गरिबी येते. याचे कारण की बहुतेक लोक गणपतीचा फोटो हा घराच्या मुख्य दरवाजावर लावतात. गणपती हा रिद्धिसिद्धीचा दाता आहे, तसेच मंगलमय, सुखमय, धनधान्य आणि सुख समृद्धी देणारे आहे. पण असा फोटो लावताना तो चुकीच्या पद्धतीने लावणे हे एक कारण आहे. गणपतीचे मुख हे घराच्या समोर असते, तर पाठ ही घराकडे असल्याने घरात दारिद्र्याचा वास राहतो, ज्यामुळे तुम्ही गणपतीच्या पाठीचे दर्शन करतात. हे तुमच्या घरात दारिद्र्यता येण्याचे संकेत मानले जाते. म्हणजेच पाठीच्या माध्यमातून घरात दारिद्र्यता प्रवेश करते. म्हणून जेव्हा आपण अशी गणपतीचे चित्र किंवा फोटो लावाल तेव्हा असा फोटो असावा जो दोन्ही बाजूने गणपती दिसेल. म्हणजेच गणपतीचे मुख हे एक बाहेरच्या बाजूने राहील तर दुसरे घराकडे राहील. नाहीतर तुम्ही दरवाजावर स्वस्तिकचे चिन्ह बनवू शकता. स्वस्तिक हे गणपतीसोबतच माता लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यता प्रवेश करणार नाही. धन्यवाद.